आपल्या सर्वांचे Risod Times News मध्ये मनापासून स्वागत. आज आपण विदर्भाची पंढरी म्हणून ज्या गावाकडे पाहिले जाते अशी लोणी यात्रा, या लोणी यात्रेमध्ये आज आपण आलो आहोत. श्री संत सखाराम महाराज यांची आज पुण्यतिथी, या निमित्ताने या ठिकाणी यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता भव्य असा स्वरूपाचा कळस दिसत असून अनेक भाविक मंदिर परिसरामध्ये आपल्याला दर्शन घेताना दिसून येत आहे. मंदिराचा इतिहास सांगण्यासाठी संस्थांच्या वतीने छान प्रकारे या ठिकाणी भिंतीवर विविध माहिती एकत्र करून लावण्यात आलेली आहे. भक्तिमय वातावरणामध्ये श्रीचा जयघोष होताना दिसून येत आहे. त्यानुसार महाराष्ट्र तसेच इतर राज्यातून आलेले भाविक शांतपणे आपल्या रांगेमध्ये श्रीचे दर्शन घेऊन आपल्या मनातील ज्या काही अडचणी असतील, जे काही समस्या असतील, जे काही प्रश्न असतील ते श्रीच्या चरणी मांडताना दिसून येत आहे. आपण पाहू शकता हा एकूण मंदिराचा परिसर असून या गाभाऱ्यामध्ये अनेक भाविक शांतपणे दर्शन घेताना दिसून येत आहे. आपण पाहू शकता यासमोर हे मंदिराचे मुख्य द्वार असून श्री संत सखाराम महाराज यांची मुख्य समाधी याच ठिकाणी आपण आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. हजारो भाविक या ठिकाणी आपले दर्शन घेऊन आपले मनोगत सांगतात.
काका, काय सांगशाल या मा- यात्रेचं महत्व काय आहे?
याचं महत्व याचं महत्व म्हणजे असं आहे साहेब की पिढीन पिढी चालत आलेली यात्रा आहे आणि इथं आलो म्हणजे घरामध्ये सुख शांती भर मिळते आणि लाभ मिळतो, त्यासाठी यावं लागतं.
हम्म. अच्छा. अच्छा.
बाकी.
काका, नाव आपलं नाव काय आणि कुठून आले तुम्ही?
प्रल्हाद पातरफळे, जिंतूर तालुका येथून अ, चारठाणहून आलेलो आहे मी.
अच्छा, तर या यात्रेचं तुम्हाला कोणी सांगितलेलं आहे का स्वतःहून तुम्ही येता दरवर्षी? काय महत्व आहे?
नाही नाही, दरवर्षा मी मला बावीस वर्ष झालेले आहेत यात्रेला, कारण इथं शोटर मफलरचं माझं दुकान असतंय.
अच्छा. अच्छा.
हा, बावीस वर्षापासून व्यवसाय इथं करीत असतो.
हम्म. तर काय एकंदरीत भाविकांची इच्छा कशी दिसते तुम्हाला?
भाविकांची इच्छा उत्सुक आहे चांगली.
आणि या देवाची महती तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय सांगणार आहात?
सखाराम बाबा सगळ्याला प्रगट आहे.
हं? महाराष्ट्राचे प्रति पंढरपूर, विदर्भातील पंढरपूर म्हणून ज्याची ओळख आहे अशा लोणी या ठिकाणी आपण आहे. सखाराम महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने मोठी यात्रा विदर्भामध्ये सर्वात मोठी यात्रा म्हणून नावाजलेली आहे. आज आपल्यासोबत गोविंद महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. या यात्रेच्या माध्यमातून तसेच महाराजांच्या एकशे सत्तेचाळीसव्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज आपण त्यांचे मनोगत घेणार आहे. महाराज, एकंदरीत यात्रेच्या निमित्तानं काय सांगसाल?
हा, आज श्री संत सखाराम महाराजांची एकशे सत्तेचाळीसवी पुण्यतिथी आहे. आज मुख्य दिवस आहे अमावस्येचा. या दिवशी आपण आपली महापंगत असते. आज महापंगत अगदी व्यवस्थित पार पडली. उद्या रथ रथोत्सवाचा कार्यक्रम असतो. ही तीन दिवसाची यात्रा आहे. मराठवाडा, विदर्भ आणि संपूर्ण महाराष्ट्रामधून खूप भाविक येतात आणि श्रद्धेने प्रसाद आणि दर्शन घेतात आणि सर्व यात्रा अगदी सुरळीतपणे पा पार पडते. आम्हाला इथले पोलीस, इथले जे शासकीय अधिकारी त्यांची पूर्ण मदत मिळते. आणि याप्रमाणे दरवर्षी हा जो सोहळा आहे ह्या विदर्भामध्ये सगळ्या भाविकांसाठी फार महत्त्वाचा सण असतो.
अच्छा, तर महाराज आज महाप्रसाद होता, तर या निमित्तानं एकंदरीत किती भाविकांनी आज प्रसाद घेतला असेल, काय अंदाज लावतील आपल्याला?
जवळपास पंचवीस तीस हजार लोकांनी आज प्रसाद घेतला. आणि आमच्या इथले जे विशेष जे महत्त्व आहे, आम्ही अजूनही पंगत बसवतो, त्याला महापंगत म्हणतात.
अच्छा.
जरी लोकांना थोडा त्रास होतो बसायचा, तरी पण लोकांना बसून आम्ही पूर्ण प्रसाद देतो, भाजी, शिरा आणि पुरी. आणि मग इथे पुरीचं खूप महत्त्व आहे. इथले बहुतेक भाविक जे आहेत, ही जी प्रसादाची पुरी आहे ती खा खात नाहीत, ती स्वतः घरी घेऊन जातात आणि आपल्या धान्यात ठेवतात.
अच्छा अच्छा
तर ते या ज्या महापंक्तीचं जे महत्त्व आहे ते सगळं पुरीमध्ये आहे.
अच्छा, तर हे होते आज आपल्यासोबत गोविंदजी महाराज. यांनी महाप्रसाद कशा पद्धतीने तसेच महाराजांची ख्याती महाराष्ट्रभर कशी पसरलेली आहे या ठिकाणी आपलं मनोगत विशद केले आहे. यानंतर आपल्यासोबत कल्याण जोशीजी महाराज सुद्धा उपस्थित आहे, आपण त्यांचं सुद्धा मनोगत थोडक्यात घेऊ. महाराजजी नमस्कार. आताच गोविंदजी महाराज यांनी सांगितलेलं आहे महाप्रसादाचं महत्त्व कसं आहे. तर एकंदरीत ही एवढ्या वर्षाची परंपरा पाहता संत सखाराम महाराज हे सर्वदूर यांची ख्याती पोहोचलेली आहे. तर एकंदरीत मंदिराचा तसेच या ठिकाणचा इतिहास काय सांगसाल थोडक्यात?
हे महाराजांचे एकशे सत्तेचाळीसावे पुण्यतिथी, या वर्षी महाराजांचा एकशे सत्तेचाळीसावा पुण्यतिथी महोत्सव आज साजरा झाला.
अच्छा
महाराजांना समाधी घेऊन एकशे त्रे सत्तेचाळीस वर्ष झाले. तेवीस नोव्हेंबर अठराशे अठ्याहत्तर रोजी महाराजांनी लोणीला समाधी घेतली.
अच्छा
महाराजांचं आज पुण्यतिथी आहे. उद्या महाराजांच्या यात्रेचा रथोत्सव आहे आणि रात्री महाराजांची पालखी असते. हे दोन महत्त्वाचे दिवस असतात. आजूबाजूच्या परिसरातल्या आणि मराठवाडा, आंध्र प्रदेश, कर्नाटकातून विविध प्रकारचे लोक, भक्त इथे महाराजांच्या दर्शनाला येतात.
अच्छा. आणि जसं गोविंदजी महाराज यांनी महाप्रसादाचं महत्त्व सांगितलेलं आहे, तसंच या ठिकाणी मोठा रथोत्सव मानला जातो, तर या रथाचं नेमकं महत्त्व काय आहे?
बसा. हा महाराजांचा रथोत्सव हा यावर्षी रथोत्सवाचे एकशे एकावे वर्ष आहे.
अच्छा.
म- परभणीचे रघुपती मंडलिक यांनी हा रथ इथे आणून अ, महाराजांच्या चरणी हे केलं.
हं.
तीस गाड्यांमध्ये या रथाचं सगळं सामान आणून इथे हे केलेलं. महाराजांचे भक्त पूर्वद्वारापासून ओढत हा रथ उत्तर द्वार महाद्वारापर्यंत नेतात.
अच्छा.
रे रथावरती रेवड्या फेकण्याची परंपरा आहे आणि उद्या रात्री महाराजांची पालखी ही गावात जात असते.
हं, हं. अच्छा. या ठिकाणी आज आपल्याला गोविंदजी महाराज तसेच कल्याणजी महाराज यांनी या यात्रेचं महत्त्व सांगितलेलं आहे. यात्रेमध्ये महाप्रसाद असो किंवा त्यामध्ये रथाचं महत्त्व असो, त्यांनी आपल्या मनात मनोगतातून या ठिकाणी विशद केलेलं आहे. नक्कीच ही यांच्या बोलण्यावरून तसेच काही भाविकांचे आम्ही मनोगत घेतले त्यांच्यावरून ही एक महत्त्वाची यात्रा विदर्भात आपल्याला दिसून येते. धन्यवाद. आज आपल्यासोबत या ठिकाणी प्रसादाच्या दुकानावरच्या माध्यमातून काका उपस्थित आहे. काका, तुमचं नाव काय आणि किती वर्षापासून हा व्यवसाय करता तुम्ही?
माझं नाव गणेश शंकर तांदळे आणि मी अ, हा धंदा मी आज सत्तर वर्षे माझ्या वडिलापासून धंदा आहे.
अच्छा, एकंदरीत या यात्रेचं महत्व काय वाटते तुम्हाला? काय अनुभव सांगसाल तुमचा?
अनुभव म्हणजे पूर्ण यात्रा पूर्ण हे राहते, गज भरलेली राहते, अ, महापंगत होते, दुसऱ्या दिवशी रथ होतो आणि भरपूर पब्लिक राहते.
अच्छा, तर सखाराम महाराज यांची महती ही संपूर्ण विदर्भात तर आहेच, परंतु महाराष्ट्राबाहेर सुद्धा असते.
हा. हा.
अनेक ठिकाणचे भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी, रथासाठी येत असतात.
हो.
तर आपली आपल्या माध्यमातून काय सांगसाल, काय प्रचिती आलेली आपल्या देवाची?
देवाची म्हणजे बरीच प्रसिद्धी आहे. मंदिर जोराने सखाराम महाराज म्हणजे अ, महादेवाचे भक्त होते. हा, आणि ते अं, बरेच वर्षापासून अ, त्यांनी समाधी घेतली. हा, एकशे सत्तेचाळीस वर्ष झाले आज या अ, मंदिर बांधून त्यांना.
हम्म.
बरंच जुनं मंदिर आहे, दगडाचं महाडोपंथी दगडाचं बांधलेलं आहे.
अच्छा, तर हे होते प्रसाद विक्रेते लोणी या ठिकाणी. अ, किती दिवसापासून तुम्ही यात्रेमध्ये दुकान लावत आहे?
दहा दहा बारा वर्षापासून आहे.
अच्छा, तर एकंदरीत काय तुम्हाला सखाराम महाराज लोणी या ठिकाणी येऊन काय फायदा होते?
हो. बराच फायदा होतोय. प्रसाद विकतोय, आम्हाला त्यातून नफा भेटतोय, आमचे लेकरं बाळायचं ज- हे होतंय.
अच्छा, तर तसेच आता या ठिकाणी जे भाविक येतात त्यांचं या देवाकडे काय मागणं असते नेमकं?
हा. हा. देवाला सुखी ठेव म्हणून.
अच्छा, तर आपण या ठिकाणी जवळपास दहा एक वर्षापासून प्रसादाचं दुकान लावता, तर या निमित्तानं तुमच्या आयुष्यामध्ये काही पॉझिटिव्ह गोष्टी घडलेल्या आहे का?
हो. हो, दहा वर्ष झाली. हो, अनुभव आहे ना.
अच्छा.
सुखी ठेवा, चांगला अनुभव येतोय ना.
अच्छा, तर आमच्या प्रेक्षकांना तर आमच्या प्रेक्षकांना काय सांगसाल, काय अनुभव आहे तुमचा?
हा, मन समाधान वाटतंय.
आम- माझा अनुभव असा आहे की मी इथं जेव्हापासून दुकान मांडते तेव्हापासून मला खूप आनंद वाटते.
हम्म. अच्छा, म्हणजे एकंदर तुमचं मन प्रसन्न होते.
हा, प्रसन्न वाटते. हा, मन.
आज आपल्यासोबत लोणी यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी जवळपास विदर्भाची प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते अतिशय प्रसिद्ध अशी यात्रा या लोणी शहरामध्ये रिसोड तालुक्यामध्ये भरत असते. याच ठिकाणी आज या यात्रेला एकशे शेहेचाळीस वर्ष परंपरा लाभलेली आहे. त्यानुसार या ठिकाणी आज पासून यात्रेला सुरुवात झालेली आहे. तर याच यात्रेचा बंदोबस्त कसा असणार आहे, आज आपल्यासोबत जोडलेले आहे रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण साहेब. सरांना विचारू आपण की या यात्रेनिमित्त आपण कोणकोणत्या पद्धतीचा बंदोबस्त या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था ठेवण्यासाठी केलेला आहे. सर नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये रिसोड टाइम्समध्ये आपलं मनापासून स्वागत. कशा पद्धतीने आपण या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था पाहता, कशा पद्धतीचा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आपल्या वतीने?
श्री संत सखाराम महाराज यांच्या यात्रेला आज सुरुवात झालेली आहे आणि तिथे आम्ही तगडा बंदोबस्त इथं नेमलेला आहे. त्याच्यामध्ये सात अधिकारी, चाळीस ते पंचेचाळीस जवळजवळ अंमलदार आहेत. त्यामध्ये महिला अंमलदार सुद्धा भरपूर आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं यावर्षी मी प्रशासनाला विनंती करून आणि बाकी मीटिंगमध्ये त्यांना हा प्रस्ताव मानून यावर्षी यात्रेमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे सुद्धा सुरू करण्यात आलेले आहेत. त्यामुळं जे काही अनुचित प्रकार घडतात, मग त्यात चोरी असो किंवा इतर गर्दीमध्ये काही लोकांना धक्काबुक्की असो किंवा कायदा सुव्यवस्था प्रश्न असो, या प्रश्नावर आपली सर्व करडी नजर आहे. कारण तिसरा डोळा म्हणजे आपण सी सी टी व्ही camera लावल्यामुळं यात्रेमध्ये तो एक सुद्धा यावर्षी भर पडलेला आहे. आणि तसंच माईकद्वारे किंवा लाऊडस्पीकरद्वारे लोकांना सुद्धा सूचना अशा देण्यात आलेल्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून पोलिसांचा सुद्धा तगडा बंदोबस्त आहे आणि पोलीस हे भाविक भक्तांच्या सुरक्षेसाठी तत्पर आहेत.
तर सरांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय महत्त्वाचं पाऊल आज उचललेलं आहे, ते म्हणजे सीसीटीव्ही. या अगोदर या ठिकाणी अशी सुविधा आपल्याला दिसून आली नाही, परंतु सरांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी या वर्षीपासून सीसीटीव्ही बसवण्यात आलेली आहे. सर, जी तरुण वर्ग असते या ठिकाणी अति उत्साही लोक असतात, त्यांच्याबद्दल काय सांगताल? त्यांनी कशी दक्षता घ्यावी किंवा आपल्या वतू आपल्या वतीने त्यांना काय सूचना द्याल आपण?
हा, तरुण वर्गाने आणि सर्वच भाविक भक्तांनी यात्रेत यायलाच पाहिजे. आपलं जे काही आराध्य दैवत ते तुम्ही दर्शन घेताय, तसंच मंदिरात जशी आपण जे काही संस्कार किंवा भाविक पद्धतीने वागतो, तसंच मला असं वाटतं यात्रेत सुद्धा सर्वांनी वागलं पाहिजे. तरुण मंडळींनी यात्रेला यात्रेसारखं समजून त्यामधनं आपल्याला काय घेता येईल हे घेऊन आपण दुसऱ्याला कसा त्रास होणार नाही या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे. कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर काही घटना घडली तर आपल्या समोर करिअर आहे. तरुणांना सर्वात महत्त्वाचं त्यांचं करिअर असते आणि करिअर खराब होऊन न होणे हे त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचा दागिना आहे. तर त्यांनी यात्रेत येऊन यात्रेतून आपल्याला काहीतरी घेऊन जायचं आहे आणि ती चांगली गोष्ट घेऊन जायची. आणि जी काय महिला मंडळी असेल, लहान मुलं असेल, यांनी सुद्धा आपल्या सोबतचे जे लहान मुलं आहे हे सांभाळून ठेवणे गरजेचे आहे. आपले जे काही मौल्यवान वस्तू असतील त्यासुद्धा महिला वर्गांनी सांभाळून ठेवणे हे सुरक्षित ठेवणे त्यांचं कर्तव्य आहे. पण त्या पलीकडे सुद्धा जाऊन आम्ही त्यांच्या सुरक्षेसाठी सर्व रिसोड पोलीस तत्पर आहोत.
धन्यवाद सर. अगदी छोटा आता शेवटचा प्रश्न की या सर्व जनसमुदायामध्ये यात्रेचं स्वरूप भव्य असते, तर या ठिकाणी असा काही प्रकार घडला जर या ठिकाणी काही चोरीचा असो, काही दुसरं प्रकरण असो, अशा जर काही घटना घडल्या तर याबद्दल काही आपल्या वतीने टोल फ्री नंबर वगैरे असं काही देण्यात आलेलं आहे का?
आहे. इथे आमचं एक नियंत्रण कक्ष सुद्धा आम्ही स्थापन केलेले आहे. लोकांना पोलीस स्टेशनला जातात ते इथे येऊन चौकीमध्ये सुद्धा ते पोलीस मध्ये मदत केंद्रामध्ये सुद्धा आपली तक्रार नोंदवू शकतात. त्या पलीकडे त्यांना जर असं काही वाटलं तर आपले एकशे बारा डायल जे आहे त्याच्यावर डायल करून ते तात्काळ पोलिसांची मदत घेऊ शकतात. आणि आपण प्रत्येक पॉईंटला पोलीस तैनात केलेले आहेत, त्यामुळे ते न जवळचे पोलीस असतील नजीकचे त्या पोलिसांना सुद्धा ते आपले काही जी घटना असेल त्याबद्दल माहिती देऊ शकतात. पोलीस त्यासाठी कारवाईसाठी तत्पर आहेत.
धन्यवाद सर. आज आपण पाहिलं यात्रेच्या निमित्तानं रिसोड पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार चव्हाण साहेब आपल्या सोबत होते. यांनी यात्रेसंदर्भात कोणकोणत्या उपाययोजना केलेल्या आहे, सीसीटीव्ही ही नवीन भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे व कायदा व सुव्यवस्था सर्वांनी अबाधित ठेवण्याचं मा कानमंत्र त्यांनी सर्वांना दिलेलं आहे. खूप खूप धन्यवाद सर.